के साथ हैं। ईमान के सहीफे को निगहबान नहीं पढ़ते, ये कैसे मुसलमान हैं जो सुबह सवेरे अखबार तो पढ़ते हैं लेकिन कुरान नहीं पढ़ते। आइए इसके बाद जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात बाबरकत है और आपका जिक्र किए बगैर हमारी अपनी मजलिस में नूरानियत नहीं आ सकती और इख्तिताम को बखूबी व हुस्न नहीं पहुंच सकती। इसलिए हमारे सबके सामने हमारे।
नात पाक से पहले एक छोटी सी गुजारिश है कि आज का ये प्रोग्राम कुरैशी बरादरी और हमारे किसान भाइयों को हिमायत और हमारी ताईद देनी है, इसलिए यहाँ पर हम सब जमा हुए हैं। तो अगर आप चलते फिरते रहे इस तरह से पूरी है, चलो माना के मुकद्दर की इजाजत भी जरूरी है, मंजिल को पाना है तो मेहनत भी जरूरी है। हवा जब तक हवा है, हवा जब तक हवा है तब तक दोस्ती रखना। याद रखिएगा, एक पैगाम लेकर जाइएगा यहां से। हवा जब तक हवा है तब तक दोस्ती रखना, हवा जब आंधी बन जाए तो बगावत भी जरूरी है। मैं आप तमाम से गुजारिश करूंगा अपने हाथों को बुलंद करते हुए कुरैशी बिरादरी माशाअल्लाह। आइए अब नाते पाक।
किसान और बहुत सारे साहिब लिसान का हिमायत और पाठिंबा आज के इस प्रोग्राम को है। और ये हमारे देश हिंदुस्तान की गंगी जमनी तहजीब है। ये जितने भाई आए हैं उनके नाम मैं शेर पेश कर रहा हूँ। मोहब्बत का भाईचारे में नाम आता है, मोहब्बत का भाईचारे में नाम आता है, आपके आने से मोहब्बत का पैगाम आता है। ये सच दुनिया का सबसे बड़ा सच है, ये सच दुनिया का सबसे बड़ा सच है। बच्चों, माओ, बहनों, तुम अकेले नहीं हैं, बल्कि ये बहुत बड़ा काफिला और ये बहुत बड़ा रेला और ये बहुत बड़ा मजमा तुम्हारी हिम्मत अफजाई के लिए तुम्हें पाठिंबा देने के लिए आया है। मुअज़्ज़िज़ हाज़रीन, पूरे रियासत में।
व्यासपीठावर असणारे आमचे सर्व नेतेगण मंडळी, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व जाती धर्मातील लोक आणि ज्याच्यासाठी आपण सर्व जमलेला आहात, ज्याच्या मनामध्ये आज जे चाललेलं देशामध्ये सगळं जे अराजकतेच्या दिशेनं चाललेले देशामध्ये जे एक व्यवस्था आहे, त्याच्या विरोधामध्ये आपण सर्व एकत्रित आलेले आहोत. खरं तर कुरेशी समाजाचं मी अभिनंदन करतो की त्यांनी गोहत्या बंदी कायद्याचं किंवा त्याचं रक्षण करून आम्ही गाय कापणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. खरोखर जर कुणाच्या भावना दुखवत असतील तर आम्ही करणार नाही, ही भूमिका तुमची खरं तर कौतुकास्पद आहे. मात्र मी शेतकरी चळवळीमध्ये काम करतो, किती जणांना माहिती आहे मला माहित नाही, पण शेतकऱ्याची अवस्था एवढी बिकट आहे. शेतकरी हजारावर आता एकरावर आलेला आहे. आता शक्यतो जनावर राहिला नाही. जनावर देखील भाकड जनावर सुद्धा सांभाळायची पंचायत आहे. कडब्याची पेंडी दहा वीस रुपयाला पेंडी आहे. जर एखादी दूध देणारी गाय, म्हैस किंवा इतर एखादी ही असेल तर दूध देणारी जर आटली तर ती भाकड जनावर सांभाळायची कशी, ही सुद्धा आमच्या पुढे प्रश्न पडलेला आहे. माझा कुरेशी समाजाला पाठिंबा आहे, मात्र सरकारला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांनी गाय त्यांना देऊ नाही, याच्यासाठी तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. आम्ही भाकड जनावर कुठं कुठं द्यायची भाकड जनावर? खरं तर शफीक भाऊ एवढी म्हणजे परिस्थिती शेतकऱ्याची बेकार आहे. एक दोन चार जनावर असली, लंगडी झाली किंवा काही झालं तर ते गाय कुठं सोडायची, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतंय, आज मी जवळपास या एकवीस वर्षाच्या चळवळीमध्ये काम करीत असताना अनेक गायी कापायला नेत असताना पकडल्या गेल्यात, गायी धरल्या गेल्यात, मात्र ते नेमक्या गायी कुठे आहेत ते आम्हाला अजून माहित नाही. हजारो गायी पकडल्या गेल्यात, ते नेमक्या गायी कुठे आहेत? खरं तर ही जी काही गोशाळा चालू केलेल्या आहेत त्याच्यात सुद्धा गायी मला असं वाटतं की दाव्याने सांगतो ते गायी तिथं नाहीये. जे समाजाचे धर्माचे रक्षण करणारे ते सगळे आर एस एस वाले असतील, इतर असतील, तर ही लोक सुद्धा धंदेवाईक आहेत मला असं वाटतंय. जगामध्ये सगळ्यात भारत देश हा भारत देश हा जगामध्ये बीफ पुरवणारा देश म्हणून हे ओळखला जाणार आहे. मोठमोठ्या कंपन्या सगळ्या मोठमोठ्या मारवाडी वाण्या बामणांच्या आहेत, मात्र गरिबांनी जर एखादं काही कृत्य केलं तर ते धर्माच्या विरोधामध्ये कृत्य केलं चाललं असं चाललंय. मी शंभर टक्के गाई कापून नका ह्या मताचा आहे, मात्र त्या गाईचं आम्ही काय करायचं ह्याच्यामध्ये गाई सांभाळणारा, ढोरं सांभाळणारा, गुरं सांभाळणारा हा हिंदू समाज आहे, मराठा समाजामधले लोक इथं. ह्या लोकांनी स्वतःची उपजीविका कशी भागवायची आमच्या पुढं पडलेला प्रश्न आहे. तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि ह्या मंचावरून ज्यांनी ही बंदी केली आहे गाई कापू नका किंवा अमुक करू नका, तर त्यांना माझं म्हणणं आहे की आमच्यापासले भाकड जनावर आता सरकारनं विकत घ्यावेत. आमची त्यांना विनंती आहे, आमच्यापासले जेवढे भाकड जनावर आहेत त्यांनी सरकारनं विकत घ्यावेत, त्यांनी सांभाळावेत, आम्ही त्यांना द्यायला तयार आहेत. आम्ही कुठल्याही आम्ही सुद्धा शेतकरी प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही शेतकऱ्याला विनंती करू, ठीक आहे तुमच्याकडे कुणी बी मुसलमान आला तर त्याला नका देऊ, मात्र ही कुठं विकायची याची व्यवस्था पण आता तुम्ही आमच्यासाठी करावी अशी आमची विनंती त्यांना असेल. आणि तसं खुलं पत्र मी तुम्हाला दोन ते चार दिवसामध्ये सरकारला, मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही देऊ की आमचे माकड जनावर हे तुम्ही सांभाळा, तुम-, तुमचे मोठमोठे फार्म हाऊस आहेत त्या फार्म हाऊसमध्ये बांधा, पण आम्हाला दहा पाच रुपये उपलब्ध होते त्याचे तुम्ही आम्हाला द्यावा, एवढीच विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच मी एवढंच सांगन एवढंच सांगन की जो आज महाराष्ट्रामध्ये जे सगळे अराजकता चाललेली आहे, दोष पसरवले चाललेले, कुठल्याही समाज बांधवानं, कुठल्याही जाती धर्मातल्या तरुणांनी त्याच्या भूलथापीला पडू नये. हे सगळं मताचं राजकारण चाललेलं आहे. मी जाता जाता एवढंच म्हणेन, मन-, मंदिर मस्जिद गुरुद्वारा में बांट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. जय हिंद, लाल सलाम.
मुस्लिम समाजाचा तिचा नवरा गाडीवर जर रस्त्याने जात असतील आणि त्यांचा जर आपल्या औरंगाबाद हायवेला कुठेतरी ऍक्सिडेंट झाला टू व्हीलरवर आणि येणारे जाणारे लोक त्यांच्याकडे बघताय, पण त्यांना कुणीही वाचवत नाहीये. कारण काय? तिनं बुरका घातलाय आणि त्याने टोपी घातली आणि त्याला दाढी आहे. एवढा द्वेष पसरवला जातो या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मुस्लिमांच्या इतर समाजाच्या मनामध्ये. लक्षात ठेवा, एवढी गंभीर परिस्थिती आहे सध्या देशामध्ये की त्यांना उचलण्याचं सुद्धा कुणाचं धाडस होणार नको, म्हणतील मरायले तर मरू द्या. अशा पद्धतीची घृणा, द्वेष आणि मत्सर हे रेशमी किडे नागपूरचे या बहुजनांच्या पोटामध्ये भरवल्या. आपल्याला याच्या विरोधामध्ये आवाज उचलावा लागतो. आम्ही तर बोलतोय, वारंवार बोलतोय, हे आम्ही आमचं काम करतोय महाराष्ट्रामध्ये फिरत असताना, परंतु मुस्लिम समाजाने पण सुद्धा याच्यावर आवाज उचलवणं गरजेचं आहे. तर जाता जाता एवढंच सांगेन की विधान भवनामध्ये पंकजाताईंनी हा मुद्दा मांडणं गरजेचं आहे. आहे का नाही? बरोबर आहे का नाही? पंकजाताई बोलल्या पाहिजे. तुम्ही का बोलत नाही ताई आमच्या बाजूने? आमचे दुःख काय, आमच्या वेदना काय, आम्ही आमच्यातल्या आमच्यात किती दिवस चर्चा करणार? आम्ही रस्त्यावरले माणसं आहे. आज आमचा शेतकरी अडचणीत आहे. तुम्ही कुरेशी बांधवाने निर्णय घेतला की आम्ही आता सगळं बंद करून टाकू, कुणाचं काही वाकडं होणार, नुकसान कुणाचं आहे? आपलं नुकसान आहे. आणि त्यांना वाटतं तुमचं नुकसान व्हावं, त्यांना वाटतं तुमचं नुकसान व्हावं, तुमच्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ. हे साले असले षडयंत्रकारी आहे. मीडिया त्यांच्या हातामध्ये आहे, न्याय व्यवस्था त्यांच्या हातामध्ये आहे, सगळेच्या सगळी व्यवस्था त्यांच्या हातामध्ये आहे. लक्षात ठेवा, तुमच्याकडे लक्ष द्यायला त्यांच्याकडे वेळ नाहीये. जनसुरक्षा कायदा आला काल परवा, जनसुरक्षा कायदा आला म्हणजे माझ्यासारखे जे पोरं भाषण करतात, काही संघटना आपल्या काम करतात रस्त्यावर उतरून, त्यांना टार्गेट करण्यासाठी जनसुरक्षा कायदा कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मान्यता प्राप्त त्याला मिळाली. याच्या विरोधात कुणीही फुले शाहू आंबेडकरांचा सेक्युलरिझमचा आवाज उचलवणारा कुणी त्या ठिकाणी बोलला नाही. या संघटना बंद पडतील. उद्या मुसलमानाचं पोरग जर माझ्यासारखं बोलायला लागलं तर त्याला आतंकवादी म्हणतील, लक्षात ठेवा. आणि माझ्यासारखा जर दलिताचं पोरग बोलायला लागलं तर त्याला नक्षलवादी म्हणतील आणि जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल केले जातील. याच्या विरोधात सुद्धा कुणी या संसदेमध्ये आणि विधान भवनामध्ये बोललं नाही. त्याच्यामुळं माझ्या मुस्लिम बांधवांनो, तुम्ही रस्ता जो आहे हा समजून घ्या. मंत्र्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या घरासमोर जोपर्यंत तुम्ही बसत नाही तोपर्यंत ते विधान भवनामध्ये बोलणार नाही, लक्षात. त्यांच्या घरासमोर बसा, आंदोलने करा की तुम्ही बोला, मध्ये बोला, हा कायदा रद्द करा. आम्हाला टार्गेट केलं जात आहे. काल परवाची घटना सांगितली आमच्या बबन काकांनी. खामगावमध्ये एक दलिताच्या पोराला घेतलं, त्याच्या पुढं नाही सांगितलं त्याने, त्याची पॅन्ट काढली. गोरक्षक म्हणून गोरक्षकांनी एका दलिताच्या पोराला धरलं, कुत्र्यासारखं मारलं, त्याची पॅन्ट काढली आणि त्याला बघितलं पॅन्ट काढून की तो मुस्लिम आहे. ये कौन सा जहर फैला रहे ये लोग, ये कौन सा जहर? हे तुम्हाला आम्हाला समजतंय, दलितांना समजतंय, मुसलमानांना समजतंय. आजपर्यंत समजत नव्हतं. आजपर्यंत मुस्लिमांना वाटायचं की हिंदूच आपले शत्रू आहे, पण तसं नाहीये. हिंदू आपले शत्रू नाहीये, हिंदू आपले शत्रू नाहीयेत. हिंदूच्या मेंदूवर ज्यांचा कमांड आहे, जिनके दिमाग पर जिसका कमांड है, हिंदुओं के दिमाग पर जिसका कमांड है, वो रेशम बाग के कीड़े अपने दुश्मन है, ये बात ध्यान में रखना. आणि यांच्या विरोधामध्ये जोपर्यंत आमच्यासारखं स्पष्ट तुम्ही बोलत नाही तोपर्यंत अशा पद्धतीनं तुम्हाला टार्गेट या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये केलं जाईल. मालेगाव बॉम्बस्फोटातले काल परवा सोडून दिले.